कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र थांबता थांबत नसून ठोस उपाययोजना आखणे गरजेचे. महामार्गावर घाटात विना ड्रायव्हर ट्रक चालत येऊन पुढे अपघात. अपघाताचे सत्र नियमित सुरू असल्याने या मार्गाने प्रवास करणे धोकेदायक बनत चालले आहे. दिनांक 20 जानेवारी सोमवार रोजी 6 वाजेच्या सुमारास दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणारा ट्रक क्रमांक GJ 12 BY 1966 या वाहनाचे कोंडाईबारी घाटातील उतार रस्त्यावर ट्रकचे स्टेअरिंग फेल झाल्याने तसेच वाहन चालकाने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, तो देखील निकामी झाल्याने वाहन चालकाने आपला जीव वाचविण्यासाठी धावत्या ट्रकमधून उडी घेत कसाबसा आपला जीव वाचवलाय. त्यानंतर ट्रक चालक मागून येणाऱ्या दुसऱ्या वाहनाने अपघातग्रस्त ट्रकपर्यंत पोहोचला असल्याचं सांगितलंय. यामुळे महामार्गावर ठराविक अंतरापर्यंत माल ट्रक हे विना ट्रक चालक पुढे जाऊन महामार्गावर रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन डोंगराच्या पायथ्याला धडक दिल्यामुळे अपघात झाला. मात्र समोर कोणतेही वाहन नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या अपघातात ट्रकचे ड्रायव्हर साईडचे केबिन दाबले गेलेत. या अपघातात वाहन चालकाने प्रसंगावधान राखल्यामुळे ट्रक चालकाचा सुदैवाने जीव वाचला आणि तो किरकोळ जखमी झाला आहे. ट्रकचे नुकसान झाले आहे. कोंडाईबारी घाटात अपघाताचे सत्र थांबता थांबत नसून काल दिनांक 19 रोजी 8 वाजेच्या सुमारास सटाणा तालुक्यातील ऊसतोड मजूर बैलगाडी व बैल घेऊन कोंडाईबारी घाटातून येत असताना पिकअप वाहनाचा अपघात झाल्याने गणेश गमन मोरे वय 28 राहणार माळेगाव, अजय छोटू कुवर वय 30 राहणार इटाई व सुजिता समाधान गारोडे वय 40 राहणार कमठाणा तालुका सटाणा येथील रहिवासी हे नवापूर तालुक्यातील तारापूर डुबली येथे ऊसतोड कामानिमित्त येत असताना हा अपघात झालाय. यात अपघातग्रस्तांना मानेला व कमरेला जबर मार लागल्याने त्यांच्यावर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आलेत. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.